नमस्कार, Seemas Marathi Kitchen तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला लग्न समारंभात बनवली जाणारी वांग बटाट्याची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. ही चार पाच वांगी, दोन कांदे, दोन टोमॅटो, दोन मोठे बटाटे, तेजपत्ता आणि वाटणासाठी लागणारं साहित्य बघा. एक इंच आल्याचा तुकडा, तीन ते चार हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या, थोडंसं ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर. आणि त्यासाठी लागणारे मसाले बघा. थोडंसं जिरं, लाल मसाला, धणा पावडर, हळद, चवीपुरता मीठ आणि गरम मसाला, हे एवढं साहित्य लागणार आहे. चला तर मग आपण सर्वप्रथम हे वाटण वाटून घेऊया. मिरच्या, आलं, हे लसूण, खोबरं, कोथिंबीर. हे पहा, वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करू. आता मी हे वांग कापून घेत आहे. हे पहा, याचे सर्व काटे मी काढून घेतलेले आहेत. हे पहा, याचे असे चौकोनी काप करायचे. हे बघा, असे काही बटाटे मी सोलून घेतलेले आहेत. आता याचे पण असेच काप करून घेते. हे पहा, आपलं वांग आणि बटाटा कापून झालेले आहेत. यात मी थोडंसं मीठ टाकणार आहे. मिठाच्या पाण्यात ठेवले म्हणजे वांग काळं नाही पडत. हे बघा, हे थोडा वेळ तसंच ठेवणार आहे. आता आपण वांग बटाट्याची भाजी करायला सुरुवात करूयात. हे बघा, मी कढई तापत ठेवलेली आहे. त्यात मी दोन चमचे तेल टाकते. तेल तापलेलं आहे. आता यात मी थोडं जिरं टाकते आणि एक दोन तमालपत्र टाकते आणि यात बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. हे बघा, हे पहा, कांदा लाल झालेला आहे. यात आता मी आता वाटलेलं वाटण टाकत आहे. या वाटणाचा कच्चा वास जाईपर्यंत मी हे वाटण भाजून घेते. हा, आपलं वाटण भाजून झालेलं आहे. आता यात मी मसाले टाकते. हे बघा, थोडीशी हळद, दोन चमचे धणा पावडर, दोन चमचे लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला. आता हे व्यवस्थित हलवून घेते. हे पहा, मसाले आता व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता यात मी टोमॅटो टाकते. हे पहा, हे पहा, तेल सुटू लागलं आहे बघा, म्हणजे आपले मसाले व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता यात आपण वांग आणि बटाटा टाकूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. सर्व भाजीला बघा मसाला व्यवस्थित लागलेला आहे. आता ह्याच्यात मी चवीपुरता मीठ घालते. बघा, आता ह्याच्यात मी पाणी घालत आहे. हे बघा, आता ही भाजी आपण दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घेऊया. आता आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊ. दहा ते पंधरा मिनिटे झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. हे बघा, आपली भाजी आता शिजत आलेली आहे. एकदा आपण असं हलवून बघूया. बघा किती मस्त शिजले, सुगंध पण इतका मस्त सुटलाय. आता आपण यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. ही पहा, ही लग्नाच्या पंक्तीत वाढली जाणारी वांग बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. अशी तुम्ही पण बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.